नमस्कार मित्र, आज आहे 17 मे 2025. आज नरकातल्या स्वर्गाचं प्रकाशन होत आहे. नरकातल्या स्वर्गाचं म्हणजे या शीर्षकाच्या पुस्तकाचं. लेखक आहेत आपले विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत भांडूपवाले. या पुस्तकावर आधारित राऊतांच्या मुलाखती कालपासून विविध चॅनल्सवर येताना दिसत आहेत आपल्याला. अशाच एका चॅनलवरची मुलाखत काल माझ्या पाहण्यात आली. कल तक, परसो तक, आज तक, अब तक करत करत मुंबई तक पोहोचलेल्या साहिल जोशीच्या डिजिटल चावडीवर काल sanjay raut आले होते. त्यांना साहिलच्या टीमने बरेच प्रश्न विचारले. राऊतांनी त्या प्रश्नांना उत्तरं दिली आपल्या स्टाईलने. मुळातच ते खुर्चीत बसले होते की बसल्या बसल्या झोपले होते हे कळायला मार्ग नव्हता, कारण त्यांच्या अंगातली ती बेफिकिरी, गुर्मी त्यांच्या देहबोलीतून प्रतीत होत होती. कधी पाय टाकून वर बसलेत, उलटे पालटे. तुम्ही बघा ती मुलाखत. या बेमुरवत बॉडी लँग्वेजमधून राऊतांनी स्वतःची जी प्रतिमा निर्माण करून ठेवलेली आहे त्या प्रतिमेला साजेशी मुलाखत काल मुंबई तकवर झाली. या मुलाखतीतले काही क्षण त्यांच्याच सौजन्याने, मुंबई तकच्या सौजन्याने मी तुम्हाला इथं दाखवणार आहेच. पण sanjay rautंनी ते नरकातला स्वर्ग हे पुस्तक का लिहिलं असेल यावर विचार केला तर अनेकांना अपेक्षित असावं की राऊतांच्या जेलमधल्या 100 दिवसात त्यांना आलेल्या अनुभवांवर त्यांनी या पुस्तकात काही लिहिलेलं असेल, तर तशी शक्यता धूसर वाटते मला. अद्याप पुस्तक आपल्या हातात आलेलं नाही आहे. पुस्तक ऑनलाईन मागवलं आहे मी, सोमवारी मला मिळेल, त्यानंतर सविस्तर आपण बोलूच त्यावर. पण अलीकडे sanjay raut हे स्वतःला सोडून कोणालाच राजकीय नेता मानत नाहीत असं मला वाटू लागलं होतं, कारण ते कुणाबद्दलही विचारलं की उठसूट एकच वाक्य उच्चारत होते, अरे तो काय राजकीय नेता आहे का, तो काय राजकीय नेता आहे, तो कोणी असो, कुणाबद्दल विचार. परवाचीच गोष्ट घ्या ना तुम्ही, उदय सामंत. उदय सामंत हे का राजकीय नेते आहेत का? ते तर मंत्री आहेत शिंदेच्या मंत्रिमंडळातले.
उदय सामंत हे राजकीय नेते नाहीत. Uday Samant is not a political leader. ते मंत्री आहेत. ते eknath shinde यांच्या गटातले एक मंत्री आहेत.
या राज्याचे माजी मुख्यमंत्री eknath shinde हे सुद्धा sanjay rautंना राजकीय नेता वाटत नाहीत. त्यांनी कसलं राजकारण केलंय, ते बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन निघाले तसं म्हटलं कुणी तर राऊत त्यांना उलटं विचारतात, शिंदे कधी बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढलेत? shivsena वाढवण्यासाठी किंवा shivsena मोठी करण्यासाठी शिंदे, नेमकं शिंदेंचं योगदान काय? मुळात ते बाळासाहेबांना किती वेळा भेटलेत हा खरं तर कळीचा मुद्दाच राऊतांनी उपस्थित केलेला आहे. गोष्ट खरी आहे, मातोश्रीच्या दुसऱ्या मजल्यावर जवळपास नजर कैदीत असलेल्या बाळासाहेबांना बाहेरच्यांना भेटायला नेमकं कोण अडवायचं हे राऊतांना माहीत आहेच.
त्यामुळे बाळासाहेबांना कोण भेटत होतं किंवा कोण भेटू शकत नव्हतं, सोयीस्कररित्या ते हा मुद्दा टाळतात. बाळासाहेबांना कोणीच भेटू नये यासाठी त्यांच्या आणि शिवसैनिकांमधला पोलादी पडदा कोण हे पण ते सांगत नाहीत. पण शिंदे बाळासाहेबांना किती वेळा भेटले हा प्रश्न ते अगदी शार्पनरने टोक काढलेल्या पेन्सिलसारखा नाचवत नाचवत विचारतात. तर या पात्रता शिंदेच्या अंगात नाहीत म्हणून तेही राजकीय नेता नाहीत असं राऊतांचं मत आहे. कर म्हणजे या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांना असंही ठरवायचं आहे की अमित शहा हे सुद्धा राजकीय नेता वगैरे असे काही नाही आहेत, तर ते मोदींचे एसमॅन आहेत. राऊतांचे शब्द आहेत. अमित शहांबद्दल भांडूपवाले बाबा नेमकं काय बोलले ते ऐका तुम्हीच.
अमित शहा हे काय नेते नाहीत ना. अमित शहानी हे काय लोकनेते आहेत का? नाही. ते मोदींचे यस मॅन आहेत किंवा बॅकरूम बॉय आहेत असं मी काय म्हणतो. त्यांना गृहमंत्री केलं, असा माणूस लागतो कोणालाही.
तर मित्रो, नरकातला स्वर्ग असं शीर्षक असलेलं हे sanjay raut यांचं आत्मकथनपर पुस्तक म्हणजे लेखकाकडून मोदींना चांगलं म्हणत फडणवीसांबद्दल चकार शब्द न काढता eknath shinde आणि त्यांच्याकडच्या shivsena पक्षाची लायकी काय हे दाखवण्यासाठी अमित शहांना खलनायक ठरवताना ते मोदींचे सहाय्यक आहेत, येसमॅन आहेत, त्यांना राजकीय नेता म्हणता येणार नाही किंवा म्हणूही नका. किंबहुना राऊतांच्या लेखी राजकीय नेते म्हणजे यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, माननीय बाळासाहेब ठाकरे आणि गेला बाजार sharad pawar. या मांदियाळीत ते इतर कोणालाही बसवायला तयार नाहीत, स्वतः बसतात. आता मोदी त्याला अपवाद ठरतात, फडणवीस मात्र नाही. एकंदरच हे पुस्तक म्हणजे सुडाचा प्रवास शब्दांकडे म्हणत sanjay raut ज्या ज्या प्रकरणांमध्ये अडकत गेले होते, ज्यात अगदी अलिबागच्या बंगल्यांपासून ते पत्राचाळ, PMC bank घोटाळा, बेनामी मालमत्ता आणि स्वप्ना पाटकरांना धमकीचं प्रकरण, यात आपल्याला अटक होणार हे निश्चित झाल्यावर राऊत सगळ्यात आधी धावले होते ते अमित शहांकडेच. कारण ते राहतात त्याच्यामध्ये फक्त एक रस्ता जातो, तो रस्ता ओलांडला की अमित शहांचं घर, असं राऊतच सांगतात स्वतः. त्यामुळं सगळ्यात आधी कुणाचं घर लागतं आणि या सगळ्यामागे आहे कोण, तर अमित शहा. मग अमित शहांचे चरणदर्श केलेच पाहिजेत. राऊत तिकडे गेलेही, पण अमित शहांनी काही भीक न घातल्यामुळे व्यथित झालेले sanjay raut Modi आणि राज्यात देवेंद्रजींनाही साथ घालत होते, पण यातल्या कुणी त्यावर प्रतिसाद दिला नाही. उलट अमित शहा आणि ईडीची टीम जे काही करते ते होणारच असा स्टँड बहुतेक सगळ्याच सो कॉल्ड राजकीय नेत्यांनी घेतल्यानं sanjay राऊतांना 100 दिवस आर्थर रोडच्या जेलमधला तो जो काही नरक आहे तो अनुभवावा लागला. आता मराठी माणूस म्हणजे कोणाचंही उधार न ठेवणारा, त्यात जर तो का sanjay raut असेल तर उधारी व्याजासकट फेडण्याची खात्रीच.
नरकातला स्वर्ग हा याच उधारीची व्याजासकट परतफेड करण्याचा एक मार्ग आहे. हे पुस्तक म्हणजे अमित शहांना ठोकण्याचं निमित्त असावं, कारण देवेंद्रजी आजकाल सतत मीडियासमोर बोलतात. म्हणजे कुण्या पत्रकाराने राऊतांच्या विधानाबाबत विचारलं की का राऊत असं म्हणाले, की देवेंद्रजी बोलतात कोण sanjay raut, कोण ओळखतं त्यांना. असा टोला देवेंद्रजी सतत लगावत असतात. तर हा टोला जो आहे ना तो राऊतांच्या जिव्हारी लागलाय. ते काय म्हणाले देवेंद्रना म्हणावं कोण sanjay raut हे अमित शहाला जाऊन विचार.
sanjay raut कोण हे अमित शहांना विचारा. sanjay raut कोण हे अमित शहांना विचारा.
हा त्यांचा प्रतिटोला म्हणजे राऊतांच्या मनात खदखदणारा अमित शहांबद्दलचा रागच नाहीये का? मित्रो, पुस्तक हातात पडेल तेव्हा सविस्तर बोलूच या एकंदर त्यातल्या प्रकरणांवर. पण मला असं जाणवतंय की सगळं काही अमित शाह, अमित शाह, अमित शहाच असणार आहे. आता त्या मुलाखतीत सरकारने राऊतांच्या किंवा नवाब मलिक, अनिल देशमुख आणि ईडीनं उचललेल्या आणखीन दोन आरोपींना कशी सापत्न वागणूक दिली. 1975 सालच्या आणीबाणीत इंदिराजींनी असं कोणाला वागवलं नव्हतं. राजकीय कैदेत असणाऱ्यांशी त्या कशा वागल्या हे सुद्धा त्यांनी एका किस्स्यातून सांगितलंय. तो किस्सा मी पुढच्या व्हिडिओतून तुमच्यासमोर मांडणारच आहे. राऊतांनी तो किस्सा पूर्ण सांगितलेला नाही, मी तो तुम्हाला सांगतो. त्यामुळं पुढचा एपिसोड मिस करू नका. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.